तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यापाशी बी हे कार्ड नसेल तर तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळणार नाही. ते कार्ड कोणते आहे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, केंद्र सरकारचे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनाचे लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, खूप महत्त्वाची आहे शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. जर आता बघा, या योजनेअंतर्गत मिळणारे पुढील हप्ता म्हणजेच की तुम्हाला मिळवण्यासाठी जे काय लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र नावाचे एक नवीन जे काय डिटेल्स ओळखपत्र सादर करणे अनिवार्य केले जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर ID. जर तुमच्यापाशी फार्मर ID नसेल तर तुम्हाला जे का आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता ते मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. आता बघा, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनाचे जे का 6,000 रुपये जमा होतात दरवर्षाला, ठीक आहे. आणि आतापर्यंत शेतकऱ्याला 19 हप्ता हे यशस्वी वितरित झालेला आहे, म्हणजे की 19 हप्त्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्याला हे मिळालं आहे. मात्र 20व्या हप्त्यापासून लाभ सुरू ठेवण्यासाठी शेतकऱ्याला ओळखपत्र म्हणजेच की फार्मर ID आवश्यकता ठरू शकते, असा संकेत सरकारने दिलेला आहे. हे ओळखपत्र नसल्यास पुढील हप्ता बँक खात्यात जमा होण्याची अडचण येऊ शकते, म्हणजेच की अडचण येऊ शकते. जर शेतकरी मित्रांनो तुमच्यापाशी फार्मर ID तुम्ही आतासुद्धा नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, नाहीतर तुम्हाला येणारा हप्ता हे तुमचा अटकू शकते, म्हणजेच की तुम्हाला प्रॉब्लेमसुद्धा जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आता बघा, शेतकरी ओळखपत्र हे एक जे काय डिजिटल ID असेल, ज्यांचे शेतकऱ्याची सर्व आवश्यक ती माहिती जसे की वैयक्तिक तपासणी, जमिनीची नोंद आणि त्यात मिळत असलेल्या इतर सरकारी योजनांची माहिती एकत्रित केली जाईल. कृषी विभागाच्या मते या ओळखपत्रानुसार भविष्यात शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचणे अधिक सुलभ आणि पारदर्शक होईल. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, त्या IDमध्ये तुम्हाला जसे की कोणती स्कीम असेल, जसं की सोलर असो, विहीर असो, अशा भरपूर साऱ्या अशा स्कीम आहे त्या कार्डमध्ये तुम्हाला मिळून जातील. म्हणजेच की तुम्हाला वेळेवर तुम्हाला ते जे काही योजनाचा लाभ मिळणार आहे ते लाभसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्यायची आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, फार्मर ID मिळवण्यासाठी प्रक्रिया गुंतवणूक नाही. शेतकरी त्यांच्या गावातील कृषी कार्यालयात, तहसील कार्यालयातील महसूल विभागात किंवा नजदीक आपले सरकार सेवा केंद्रावर भेट देऊन अर्ज करू शकतात. या केंद्रावर आवश्यकता कागदपत्र आणि अर्ज करण्याची पद्धतीबद्दल मार्गदर्शन केले जाईल. आता सर्व संबंधित शेतकऱ्याला 30 एप्रिल 2025पर्यंत हे ओळखपत्र बनवून घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्या मुदतीत ओळखपत्र न बनवल्यास केवळ PM किसान योजनाचा हप्ता नव्हे तर इतर सरकारी योजना व सवलती मिळण्याची अडचणी येऊ शकतात. या प्रणालीमुळे योग्य लाभार्थ्यांना ओळख पटेल आणि गैरप्रकार टाळेल यातील असा सरकारने विश्वास आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अंतिम मुदतीची वाट जे का न पाहता कमीत जे का तातडीने पूर्ण करावे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा बघा, जर तुम्ही PM किसान जे काय फार्मर ID काढली नसेल तर तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी योजना व इतर इतर जे काही योजना आहे त्यांचासुद्धा तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, लवकर लवकर तुम्ही फार्मर ID करून घ्या, काढून घ्या, ठीक आहे. काय प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.